नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुढीपाडव्याचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा. पाडव्याच्या दिवशी शेतकरी आणि ग्राहकांसाठी खुशखबर. दलालांशिवायचं पहिलं खाजगी एपीएमसी मार्केट चिखली इथं सुरू. शनी शिंगणापूरच्या विश्वस्त मंडळाची अखेर माघार. पुरुष आणि महिलांनाही चौथऱ्यावरून आता घेता येणार दर्शन. चारशे वर्षांची परंपरा खंडित. पाण्याच्या मुद्द्यावरून I P L स्पर्धा महाराष्ट्राबाहेर खेळवली गेली तरी चालेल, मुख्यमंत्र्यांचं निवेदन. आणि I I T N I T संस्थांना स्टार्टअपसाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं संरक्षण मंत्रालय लवकरच जाहीर करणार नवीन धोरण. नमस्कार सर्व प्रेक्षकांना नववर्षाच्या शुभेच्छा. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. गुढीपाडवा, चैत्र शुक्लादी, उगाडी इत्यादी नावांनी देशभर ओळखला जाणारा नववर्षाचा सण आज सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा करण्यात आला. त्याविषयीचा हा वृत्तांत.
हिंदू नववर्षाचा आज पहिला दिवस आहे. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा, चैत्र शुक्लादी, उगाडी इत्यादी नावांनी हा सण ओळखला जातो. सिंधी बांधवांचा चेट्टी चांदही आज साजरा होत आहे. आजपासून वासंतिक नवरात्राची सुरुवात होत असल्यानं देशाच्या विविध भागात मंदिरांमध्ये भाविकांची रीघ लागली होती. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. घरोघरी गुढ्या उभारून आणि शोभायात्रा काढून नववर्षाचं स्वागत केलं जातं. गेल्या काही वर्षात राज्यात विविध शहरांमध्ये या सणाचा उत्साह शोभायात्रांच्या रूपात पाहायला मिळत आहे. मुंबईत गिरगाव इथं नववर्षाचं स्वागत करण्यासाठी विशेष कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुंबईत वरळी इथं जांबोरी मैदानावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली. नवी मुंबईत खारघर इथं मराठी फाउंडेशनच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली.
नववर्षाच्या पूर्वसंध्येला काल ठाण्यामध्ये तलावपाळी परिसरात राज्यातली दुष्काळी परिस्थिती दूर व्हावी यासाठी जलदेवतेची आराधना करण्यासाठी नऊ ठिकाणी गंगा आरती करण्यात आली. ठाण्याचे महापौर संजय मोरे यांच्यासह अनेक नागरिक यामध्ये सहभागी झाले होते. तलावपाळी परिसरामध्ये दीप प्रज्वलन देखील करण्यात आलं. तसंच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एका संगीत कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. सिंधी समाजाचं आराध्य दैवत असलेले भगवान झुलेलाल यांचा प्रगट दिन आजच नागपूरमध्ये तोही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यांच्या प्रगट दिनानिमित्त नागपुरात गांधीसागर तलावाजवळील त्यांच्या मंदिरात दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. झुलेलाल यांच्या प्रगट दिनापासून सिंधी बांधवांच्या नवीन वर्षाला सुरुवात होत असते. शहराच्या मध्यभागात सायंकाळी शोभायात्रा काढण्यात आली. नाशिक शहरात पहाटेपासूनच गुढ्या उभारण्यात आल्या. त्यानंतर शहराच्या प्रमुख भागातून शोभायात्रा काढण्यात आल्या. यावेळी नववर्षाच्या स्वागताबरोबरच सामाजिक जागृतीचे संदेशही देण्यात आले. धुळ्यामध्ये कुमारनगर इथं नववर्षानिमित्त रक्तदान शिबिर आणि सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर इथं घोड्यांच्या रथामधून श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अकोल्यामध्येही सामाजिक संदेश देणाऱ्या चित्ररथांसहित शोभायात्रा काढण्यात आली. अमरावती शहरामध्ये राजकुमार चौकात एकाहत्तर फूट उंच गुढी उभारण्यात आली. सकाळी नऊ वाजता या गुढीचं विधिवत पूजन करण्यात आलं.
औरंगाबादच्या वैजापूरमध्ये गुढीपाडव्याचा सण अनोख्या पद्धतीनं साजरा केला जातो. शालिवाहन काळापासून पाडव्याच्या आदल्या दिवशी स्मशानभूमीमध्ये मडक्याची गुढी उभारली जाते. बारा महिन्यांचे बारा, चार दिशांचे चार, तसंच राजा आणि प्रजा मिळून एकूण अठरा खड्डे करून त्यात ज्वारीचे दाणे टाकले जातात. त्यावर रुईच्या पानांचं आवरण घातलं जातं. पाडव्याच्या पहाटे पानं काढून आतले दाणे मोजले जातात. दाण्यांच्या कमी जास्त संख्येनुसार वर्षभरातलं पर्जन्यमान, समृद्धी याचा आराखडा मांडला जातो. केवळ पैठण आणि विजापुरामध्ये अशा प्रकारच्या गुढीचं आयोजन होतं.
गुढीपाडव्याच्या सणानिमित्त राज्यभरात आयोजित केल्या गेलेल्या स्वागत यात्रांपैकी गिरगावकरांची नववर्ष स्वागत यात्रा सांस्कृतिक, सामाजिक आणि आयोजनाच्या पातळीवर वैशिष्ट्यपूर्ण ठरली आहे. याच अनुषंगानं अधिक चर्चा करण्यासाठी या स्वागत यात्रेचे आयोजक असलेल्या स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानच्या अपर्णा बेडेकर आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार मॅडम, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आपण आताच पाहिलं की राज्यभरामध्ये गुढीपाडव्यानिमित्त विविध स्वागत यात्रा काढल्या जातात, पण गिरगावकरांची स्वागत यात्रा ही लक्षवेधी ठरते. ही परंपरा कशी आणि कधी सुरू झाली?
खरं तर राम अयोध्येला परत आले तो दिवस अयोध्यावासियांनी गुढ्या तोरणं उभारून साजरा केला अशी आपली परंपरा सांगते आणि त्या परंपरेला अनुषंगून डिस डोंबिवलीमध्ये या स्वागतयात्रा खरं तर सर्वप्रथम सुरू झाल्या. आणि आमच्या गिरगावात सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रात अनेक गोष्टी होऊन गेल्या. म्हणजे सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी गिरगावात केली, संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन गिरगावात सुरू झालंय. त्यामुळे अशी जर का एखादी सांस्कृतिक परंपरा जर का जपली जात असेल तर गिरगावकरांनीही यात मागे राहू नये असा उद्देश आमच्या स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठानच्या काही कार्यकर्त्यांच्या मनात होता आणि त्या संकल्पनेला धरूनच शोभायात्रा सुरू झाली. यावर्षी आमचं हे चौदावं वर्ष होतं.
तुमच्या बोलण्यातून असा उल्लेख आला की परंपरेचं जतन आणि संवर्धन केलं जातं, तर हे प्रतिनिधित्व कशी काय तुमची संस्था करते आणि यावेळची संकल्पना काय होती?
बरोबर बरोबर. यात्रेत जर का तुम्ही गेली चौदा वर्ष बघितलं असेल तर एखादा महाराष्ट्रातला लोककलावंत भारूड गात असतो, एखादा दांडपट्ट्याचं प्रात्यक्षिक चालू असतं, कधी एखादा वासुदेव गाणी म्हणत असतो, कधी एखादा गोंधळी गोंधळ सादर करत असतो, काही तर आदिवासी नृत्य सुद्धा आमच्याकडे होत असतात. त्यामुळे खरोखर ह्या ज्या जुन्या परंपरा आहेत आणि हे जे कलाकार आहेत ते जर का त्यांचं सादरीकरण आता झालं नाही तर नवीन नवीन पिढीकडे ह्या कला नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. त्यामुळे ह्या लोककलांचं सादरीकरण होतं. यावर्षीची आमची संकल्पना वैशिष्ट्यपूर्ण होती, ती म्हणजे स्त्री शक्ती अपरंपार असा यावर्षीचा विषय होता. आणि मुख्य आकर्षण होतं ते म्हणजे वीस फुटी भारतमातेची प्रतिमा आमच्या यात्रेच्या अग्रभागी होती. इको फ्रेंडली प्रतिमा होती, कागदाच्या लगद्यापासून तयार करण्यात आली होती आणि ह्या भारतमातेच्या हातामध्ये आज मुख्य गुढी होती. आणि ह्या गुढीचं पूजन करण्याकरता सांस्कृतिक सामाजिक क्रीडा क्षेत्रातल्या अनेक मान्यवर महिला म्हणजे अकरा जणींनी त्याचं प्रतिनिधित्व केलं त्याच्यामध्ये मुंबईच्या माजी महापौर निर्मला सामंत प्रभावळकर, ज्येष्ठ रंगकर्मी रजनीताई जोशी, त्याच्यानंतर क्षिप्रा जोशी जी जिम्नॅस्ट आहे, भारताच्या विदेश सेवेतील अधिकारी पूजा टिल्लू, अशा वेगवेगळ्या क्षेत्रातल्या अकरा जणींनी हे गुढीपूजन केलं आणि खरोखर स्त्री शक्ती म्हणजे काय आहे याचं एक प्रातिनिधिक स्वरूप आज गिरगावात बघायला मिळालं.
खरं बघायला गेलं तर असा कुठलाही कार्यक्रम आपल्याला त्याचं नियोजन करायचं असेल तर खूप अवघड आणि खूप मोठी व्याप्ती असते आणि यात तर अनेक संस्थांचा सहभाग असतो. कसं काय समन्वय साधता तुम्ही?
बरोबर. स्वामी विवेकानंद युवा प्रतिष्ठान आधारित जरी ही म्हणजे या संकल्पनेतनं जरी ही यात्रा पुढे गेली असली तरी केवळ या प्रतिष्ठानचे कार्यकर्ते ही यात्रा करतायत असं मला म्हणायचं नाही, कारण गेले दोन महिने म्हणजे पाडव्याच्या आधीचे दोन महिने ही सगळी तयारी सुरू होते. गिरगावातली लहान मोठी जवळजवळ चाळीस ते पन्नास मंडळं ह्याच्यात सहभागी होतात. मग ते गणेशोत्सव मंडळ असेल, एखादं गोविंदा पथक असेल, एखादं नवरात्र उत्सव मंडळ असेल, अशा अनेक संस्था, अनेक देवळं जी गिरगावात आहेत, या अनेक संस्था या संकल्पनेत सहभागी होतात. आमची संकल्पना काय आहे हे त्या सगळ्या मंडळांच्या कार्यकर्त्यांना समजावून सांगितलं जातं, त्याच्याबद्दलची सगळी विस्तृत चर्चा केली जाते आणि ह्या प्रत्येक लहान सहान संस्थेचं माध्यम यांचे प्रतिनिधी म्हणून या यात्रेत सहभागी होतात. त्यामुळे खरोखर हा उत्सव जो आहे तो संपूर्ण गिरगावकरांचा उत्सव आहे असं म्हणायला हरकत नाही.
मंडळ म्हटली म्हणजे त्याच्यामध्ये चैतन्य हवंच आणि त्याचा जो गाभा आहे तो म्हणजे तरुण. तरुणांचा कसा प्रतिसाद आहे?
आपल्याकडे एक सार्वत्रिक असं दिसतं की एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारी हे आपलं नवीन वर्ष म्हणून आणि तरुण त्याच्याकडे जास्त आकर्षित होत आहेत. पण मला असं वाटतं की आपली जी संस्कृती आहे, आपल्या संस् दुसऱ्या कुठल्याही संस्कृतीला कमी लेखण्यापेक्षा आपल्या संस्कृतीची जी रेखा आहे ती जर का अधिक विस्तृत केली तर आपोआपच त्या दुसऱ्या संस्कृतीचं महत्त्व कमी होतं. त्या दृष्टीने आपलं नववर्ष जे आहे ते अधिक उत्साहाने, अधिक जल्लोषाने साजरं व्हावं असा सगळा आमचा विचार होता. आणि या वर्षीच्या यात्रेत तर मला सांगायला खूप आनंद होतोय की सहाशे जणांचं गिरगाव ध्वजपथक म्हणून आज आमचं खूप नावाजलेलं ध्वजपथक आहे. भगवे झेंडे हातात घेतलेले तरुण तरुणी सहाशेच्या संख्येने शिस्तबद्ध पद्धतीने नृत्य करत होते आणि ढोल पथक जे गेली दोन महिने ही सगळी मंडळी आपापले उद्योग व्यवसाय सांभाळून ह्याची पूर्ण तयारी करत असतात, दोनशे जणांचं ढोल पथक आणि सहाशे जणांचं ध्वजपथक यांचा आज संयुक्त परफॉर्मन्स मुख्यमंत्र्यांच्या समोर आमच्या गिरगावातल्या मुख्य चौकात झाला. त्यामुळे तरुणाई निश्चितच या पाडव्याच्या यात्रेत खूप सक्रिय पद्धतीने आवडीने इथे येते असं मला वाटतं.
परंपरा झाली, संस्कृती आली, या सगळ्यामध्ये आलंय, पण याच्यामध्ये समाज प्र समाज प्रबोधनाच्या दृष्टीनं कुठल्या कशी पावलं उचलली जातात?
बरोबर आहे. अनेक संकल्पना मी तुम्हाला म्हटलं की मध्यवर्ती संकल्पना धरून हे काम आमचं पुढे गेलंय. तर त्यावेळेला काही काही वर्षापूर्वी पाणी अडवा असा विषय घेऊन आजही तो मुख्य मुख्य चर्चेचा विषय होता. प्लास्टिकच्या पिशव्या वापरू नका किंवा एकूणच पर्यावरणाचा जो ऱ्हास आहे, मला त्यावर्षी आठवत आहे दहा हजार कापडी पिशव्यांचं वितरण आम्ही त्यावर्षी केलं होतं. आणि आज सांगायला खूप छान वाटतंय की आमचं हे जे ध्वजपथक होतं की एक सामाजिक बांधिलकी सुद्धा, हे जसं पर्यावरणाचं आहे तसं सामाजिक बांधिलकी ही तरुण मंडळी सगळी जपतायत. सगळ्या तरुणांनी मिळून आज मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्री निधीला एक लाख रुपयाची देणगी दिली आहे आणि निश्चितपणे ही बांधिलकी ही सगळी जण जपतायत या माध्यमातून असं मला वाटतं.
आता हा सगळा खूप छान वारसा पुढे जातोय, ह्याच पण उत्सवीकरण होऊ नये असं आपल्या सगळ्यांनाच वाटत असतं, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं की कसं आहे की शंभर वर्षापूर्वी जेव्हा गणेशोत्सव सुरू झाला त्यावेळेला काही असं त्याचं उत्सवीकरण झालं असं म्हणता येणार नाही. शंभर वर्षानंतर त्या उत्सवाचं बदलतं रूप आपण आज बघतोय. त्यामुळे आज हे चौदा पंधरा वर्षांची ही जी सांस्कृतिक चळवळ आहे त्यात काही मोठं उत्सवीकरण झालं असं मला म्हणायचं नाही, कारण ह्याच्यातनं अनेक उद्योग व्यवसाय सुद्धा निर्माण होत आहेत. मग आमचा मांडव घालणारे मंडळी असतील किंवा स्क्रिप्ट लिहिणारी आमची माणसं असतील, वेगवेगळ्या मीडियाशी चर्चा करणारी मंडळी असतील, फोटोग्राफर्स असतील, या सगळ्यांना एक प्रकारचं साधन इथे मिळतंय आणि जरूर या उत्सवाच्या निमित्ताने एक मोठी चळवळ उभी राहते. त्यामुळे ते
हां, म्हणजे आपण सजग मात्र या बाबतीत राहायला हवं.
नक्की नक्की म्हणजे ते नियोजनबद्ध असावं, ते शिस्तबद्ध असावं असं निश्चित वाटतं. पण या सगळ्या उत्सवांचं उत्सवीकरण झालंय असं मात्र मला वाटत नाही.
तुम्ही आज इथे आलात आणि अतिशय मनमोकळेपणाने ही सगळी छान माहिती आम्हाला दिली, धन्यवाद. गुढीपाडव्यानिमित्त तसंच डॉक्टर हेडगेवार यांच्या जयंतीनिमित्त आज नागपूरमधल्या संघ मुख्यालय ते हेडगेवार यांच्या घरापर्यंत पथसंचलन करण्यात आलं. अलंकार जोशी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पथसंचलनात संघाच्या पारंपरिक वाद्यवृंदानं सलामी दिली. यावेळी सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्यानंतर रेशीमबाग मैदानावरील हेडगेवार स्मारकाला अभिवादनही करण्यात आलं. श्री शनी शिंगणापूर इथल्या विश्वस्त मंडळानं आज आपली भूमिका बदलून आता चौथऱ्यावर पुरुष महिला असं सर्वांनाच दर्शनाची परवानगी दिली. त्यामुळे आज सर्वप्रथम चौथऱ्यावरून दर्शन घेण्याचा लाभ भूमाता ब्रिगेडच्या प्रियंका जगताप आणि पुष्पा केवटकर यांना मिळाला. त्यांनी आज श्री शनी महाराजांना जलाभिषेक आणि तेलाभिषेक करून समाधान व्यक्त केलं. चौथऱ्यावरून दर्शनाबाबत अलीकडे घडलेल्या घडामोडींबाबत आज महिलांच्या दर्शनाबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. आज महिलांना प्रवेश दिल्यानं महिला वर्गात आनंदाची भावना आहे. दरम्यान या घटनेबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आज आम्ही ते एन्श्योर केलंय की सगळ्यांना त्या ठिकाणी दर्शन हे मिळालं पाहिजे. मला याच्यात एवढंच वाटतं की यापुढे देखील दर्शनाकरता पोलिसांची मदत लागू नये, तर समाजाने हा निर्णय केला पाहिजे आणि हे समजून घेतलं पाहिजे की किमान भारतीय संस्कृतीमध्ये आणि सनातन धर्मामध्ये कुठेही जातीच्या आणि लिंगाच्या आधारावर उपासनेमध्ये भेदभाव लिहिलेला नाही.
आयपीएल क्रिकेट स्पर्धेसाठी वापरण्यात येणाऱ्या पाण्याबाबत मुंबई उच्च न्यायालयानं राज्य सरकारकडे विचारणा केली आहे. आयपीएल स्पर्धेसाठी मुंबई क्रिकेट असोसिएशन किंवा बीसीसीआय पिण्याच्या पाण्याव्यतिरिक्त पाणी वापरणार असेल तर राज्य सरकारची हरकत नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. ते आज मुंबईत बोलत होते. त्याचबरोबर पाण्याच्या मुद्द्यावरून आयपीएल स्पर्धा राज्याबाहेर खेळवली गेली तरी चालेल, असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर जलयुक्त लातूर या चळवळीच्या वतीनं मांजरा नदीच्या खोलीकरणाच्या कामाचा आरंभ जिल्हाधिकारी पांडुरंग पोले यांच्या हस्ते झाला. लातूर शहराला व्यवस्थित पाणीपुरवठा व्हावा आणि शेतकऱ्यांच्या विहिरींनाही पाणी यावं यासाठी जलयुक्त लातूर या चळवळीनं मांजरा नदी साई आणि नागझिरा बंधाऱ्याजवळ अठरा किलोमीटर लांब, ऐंशी मीटर रुंद आणि तीन मीटर खोल करण्यात येणार आहे. या कामासाठी आवश्यक यंत्रणा सरकारतर्फे देण्यात येणार असल्याची माहितीही पोले यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या डॉक्टर अशोक कुकडे यांनी या खोलीकरणाच्या कामासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन केलं. पाण्याची टंचाई लक्षात घेता सर्वांनी छतावरचं पाणी साठवावं असंही त्यांनी यावेळी सांगितलं. वाशिम जिल्ह्याच्या ग्रामीण भागात सर्वत्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे इथल्या नागरिकांना भटकंती करावी लागते. त्यांची ही भटकंती कमी व्हावी या सामाजिक जाणीवेतून मालेगावमधल्या चंदू जाधव हे नागरिकांना टँकरद्वारे मोफत पाणी पुरवठा करतायत. यामुळे पाणी समस्येनं त्रासलेल्या नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला आहे. रखरखत्या उन्हात पाण्याकरता लहान मुलं आणि स्त्रियांना कठोर परिश्रम करावे लागतात. त्यांच्या परिश्रमातील काही भार कमी करण्याच्या उद्देशानं हे कार्य करत असल्याचं जाधव यांनी दूरदर्शनशी बोलताना सांगितलं. शेतकऱ्यांकडून थेट खरेदीदाराकडे ही संकल्पना पूर्णत्वाकडे नेण्यासाठी राज्य शासनानं खाजगी कृषी उत्पन्न बाजार समित्या स्थापन करण्याकरता परवानगी दिली आहे. आजच्या गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर बुलढाणा जिल्ह्यातल्या चिखली इथं अशी खाजगी कृषी उत्पन्न बाजार समिती सुरू झाली. शेतकरी कापूस, चणे, सोयाबीन आदी शेतमाल थेट ग्राहकांना विकत असल्यानं कुठलीही दलाली किंवा अडत कापली जात नसून शेतकऱ्याला शेतीमालाचा पूर्ण भाव मिळतोय. शेतकऱ्यांचा शेतीमाल व्यापारी थेट खरेदी करत असल्यानं भविष्यात या संकल्पनेला मोठा प्रतिसाद मिळेल.
सर्व दलाली पद्धत, मधातले कमिशन एजंट वगैरे सर्व बंद झाल्यामुळे शेतकऱ्यांना पूर्ण भाव मिळून राहिलेला आहे. याचा आम्हाला यथोचित आनंद होत आहे आणि शेतकऱ्यांना सुद्धा या गोष्टीचा फायदा होऊन राहिलेला आहे. आणि ही जी शासनाने भूमिका राबवलेली आहे, ही खूप चांगली भूमिका आहे. येणाऱ्या पुढच्या काळातही याची खूप आवश्यकता आहे.
शंभर दिवसात अच्छे दिन आणणार होतात, पण तीनशे दिवस उलटून गेले तरी अच्छे दिन कुठे आहेत असा खोचक प्रश्न महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केला. ते आज मुंबईतल्या शिवाजी पार्क इथं मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्यात बोलत होते. देशभर नको त्या विषयांना महत्त्व दिलं जात असल्याची टीका त्यांनी केली. नरेंद्र मोदी काँग्रेसचीच धोरणं राबवत आहेत असं ते म्हणाले. भारत माता की जय या मुद्द्यावर बोलताना देशप्रेमाची प्रमाणपत्र हे देणार का अशा शब्दात राज ठाकरे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर निशाणा साधला. स्वतंत्र विदर्भ मराठवाड्याला त्यांनी तीव्र शब्दात विरोध केला. आधी विकासाची कामं करा असा टोला त्यांनी हाणला. हिंमत असेल तर सत्तेते सत्तेतून बाहेर पडून दाखवा असं आव्हानही त्यांनी शिवसेनेला दिलं. मराठी पाट्या, मोबाईलवर मराठी, मराठी चित्रपटांना थिएटर्स, टोल रद्द होणं या सर्व बाबी मनसेच्या आंदोलनांचा परिणाम आहे असंही त्यांनी सांगितलं. राम मंदिर मुद्दा, जैतापूर आंदोलनाचं काय झालं असा प्रश्नही ठाकरे यांनी केला. जालन्यामध्ये गेल्या वीस वर्षांपासून कवितेचा पाडवा साजरा करण्यात येतो. कवी आणि कवितेच्या सन्मानासाठी हा कार्यक्रम साजरा होतो. डॉक्टर राजन गवस यांना उर्दू शायर राय हरिश्चंद्र सहानी दुखी राज्य काव्य पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. तर कवी नाधो महानोर राज्य साहित्य पुरस्कार डॉक्टर अक्षय कुमार काळे यांना साहित्यातल्या समीक्षकांच्या योगदानाबद्दल देण्यात आला. एकीकडे माणसाच्या अस्वस्थता, प्रचंड प्रमाणात झालेला पर्यावरणाचा ऱ्हास, भोवतालचं अस्थिर वातावरण यामुळे कवीची जबाबदारी वाढली आहे असं डॉक्टर गवस यांनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर मनोगतात सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक समतेचा केवळ लढाच उभारला नाही तर भारतीय संविधानाच्या माध्यमातून तो प्रत्येक भारतीय नागरिकाला प्रत्यक्षपणे मिळवून दिला असं मत नंदुरबारचे जिल्हाधिकारी प्रदीप पी यांनी व्यक्त केलं. नंदुरबार इथं प्रदीप यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सप्ताहाचं उद्घाटन झालं, त्यावेळी ते बोलत होते. समतेचा अधिकार असलेल्या प्रत्येक नागरिकानं या समाजाला आपणही देणं लागत असल्याचं भान ठेवून समाजाप्रती जबाबदारी पार पाडावी असंही ते म्हणाले. यावेळी बाबासाहेबांचे विचार आणि आजची पिढी या विषयावर उपस्थितांनी आणि विद्यार्थ्यांनी आपले विचार मांडले. दुष्काळाच्या परिस्थितीतही काही शेतकरी कल्पकता आणि परिश्रमाच्या जोरावर जोडधंद्याच्या माध्यमातून फायदेशीर शेती करत आहेत. जळगावच्या एका तरुणानं शेतीमधल्या वेगळ्या पर्यायाचा हा मार्ग दाखवून दिला आहे.
अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यातल्या बासलापूर गावात राहणाऱ्या विवेक चर्जन यांनी केवळ एक एकर शेतीत आंतरपीक घेऊन तब्बल एक लाख रुपयांचा नफा कमावला आहे. त्यांच्या शेतात संत्र्याची एकशे पस्तीस झाडं आहेत. या दोन झाडांच्या मधल्या अठरा बाय अठरा जागेत चर्जन यांनी आंतरपीक म्हणून काकडी, टोमॅटो, कारले, पालक, कोबी, कांदा अशा भाजीपाल्यासह रामफळ, सीताफळ, टरबूज, फणस अशा फळपिकांचीही लागवड केली आहे. त्यासाठी त्यांना साठ हजार रुपये इतका उत्पादन खर्च आला आहे.
संत्र्याच्या भरोशावर आपलं जमणार नाही, होणार नाही संत्र्यावर. मग आम्ही आंतरपीक सुरू केलं त्याच्यात घेणं. म्हणजे आठ नऊ आठ प्रकारचे समजा भाजीपाले आहे आणि आठ नऊ प्रकारचे फ्रुट्स आहे. मागच्या वर्षी मी सत्तर हजार रुपये खर्च लावला होता, एक लाख ऐंशी हजाराचा संत्रा विकला होता फक्त. तर आम्हाला त्यावेळेस एक लाख रुपये उरले त्याच्यातून. आता ह्या वर्षी चाळीस हजार रुपये खर्च लावला, आम्हाला ह्या वर्षी अधिक एक लाखाचं उत्पन्न व्हायलाच पाहिजे.
त्यांच्या या यशस्वी प्रयोगामध्ये कुटुंबातील सदस्यांचाही मोलाचा वाटा आहे.
शेतात आल्यानंतर निंदन, कुठं तणकट दिसलं ते काढायचं, काय कुठं काय चालू आहे ते करायचं, म्हणजे असं आम्ही ते नियोजन करतो. मजूर जेव्हा आम्ही अडचण असली आता आपल्याकडून होतच नाही बा तेव्हाच मजूर सांगतोच, नाही तर मजूर सांगत नाही. घरच्या घरीच घरच्या घरीच आपलं चालू राहतं.
जल आणि खतांचं योग्य नियोजन करून त्यांनी भाजीपाल्याचं भरघोस उत्पादन घेतलं आहे. मेहनत, जिद्द आणि चिकाटी याबरोबरच कमी शेतीत पिकांचं योग्य व्यवस्थापन केलं तर यशस्वी शेती कशी करता येते हेच चर्जन परिवारानं दाखवून दिलं आहे.
आता जाणून घेऊयात हवामानाची स्थिती. येत्या छत्तीस तासात दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी पाऊस पडेल. उर्वरित राज्यातलं हवामान कोरडं राहील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. याच काळात विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह वावटळीचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये नागपूर बेचाळीस तेवीस, पुणे एकोणचाळीस अठरा, औरंगाबाद अडतीस बावीस, नाशिक सदतीस एकोणीस, कोल्हापूर अडतीस पंचवीस, रत्नागिरी पस्तीस तेवीस, सोलापूर एक्केचाळीस पंचवीस आणि अमरावती कमाल एक्केचाळीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस. हवामान आणि तापमान जाणून घेतल्यानंतर आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुढीपाडव्याचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरा.
पाडव्याच्या दिवशी शेतकरी आणि ग्राहकांसाठी खुशखबर. दलालांशिवायचं पहिलं खाजगी एपीएमसी मार्केट चिखली इथं सुरू. शनी शिंगणापूरच्या विश्वस्त मंडळाची अखेर माघार. पुरुष आणि महिलांनाही चौथऱ्यावरून आता घेता येणार दर्शन. चारशे वर्षांची परंपरा खंडित. पाण्याच्या मुद्द्यावरून I P L स्पर्धा महाराष्ट्राबाहेर खेळवली गेली तरी चालेल, मुख्यमंत्र्यांचं निवेदन. आणि I I T N I T संस्थांना स्टार्टअपसाठी प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं संरक्षण मंत्रालय लवकर जाहीर करणार नवीन धोरण. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.